गेल्या काही महिन्यांपासून गोव्यात भाषावाद भडकवण्याचे प्रयत्न पद्धतशीरपणे सुरू आहेत. देवनागरी कोकणी, रोमी कोकणी आणि मराठी अशा तीन विभागात समाजात दरी निर्माण करून फूट पाडण्याचे कारस्थान रचलं जात असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. अशा स्थितीत मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी कोणीही भाषावाद भडकवून शांतता बिघडवू नये असा समज गेल्याच वर्षी दिला होता. पण मराठीचा प्रचंड द्वेष बाळगणाऱ्या कोकणी साहित्यिक प्रकाश नायक यांनी मराठीवर प्रेम करणाऱ्यांनी महाराष्ट्रात चालतं व्हावं अशी पोस्ट सोशल मीडियावरून व्हायरल केल्यानंतर संताप व्यक्त केला जातोय. त्यांच्या विरोधात म्हार्दोळ police स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्हा नोंद झाल्यानंतर देखील प्रकाश नायक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. नेमकं काय घडतंय गोव्यात, पाहूया सविस्तर वृत्तांत. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली तत्कालीन congress सरकारनं देवनागरी कोकणी भाषेला राज्यभाषेचा दर्जा देऊन गोव्यातील भाषावाद संपुष्टात आणला होता. मात्र तब्बल छत्तीस वर्षांनंतर रोमी कोकणीला राज्यभाषेचा दर्जा देण्याची मागणी करण्यात आल्यानं हा वाद पुन्हा भडकण्यास सुरुवात झाली आहे. तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पावसाळी अधिवेशनात आम आदमी पक्षाचे आमदार क्रूज सिल्वा यांनी या वादाची ठिणगी पेटवली आणि आता या ठिणगीत तेल ओतण्याचं काम सुरू झालंय. वास्तवात अधिवेशनाच्या त्याच दिवशी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी सिल्वा यांना खडसावलं होतं. गोव्यातील भाषावाद एकोणीसशे सत्त्याऐंशी साली संपुष्टात आल्यानं आता पुन्हा हा वाद उकरून काढून कोणीही समाजाचे तुकडे पाडू नयेत अशी समज मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी दिली होती. मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यानंतर देखील रोमी कोकणी समर्थकांनी आपली बाजू लावून धरली. अधिवेशनात सिल्वा यांना समर्थन मिळावं यासाठी त्याआधीच दक्षिण गोव्यातील सोळा पंचायतींनी रोमी कोकणीचा ठराव घेतला होता. हा वाद वाढत असतानाच त्याला रोखण्यासाठी मराठी समर्थकांनी वादात उडी घेतली. मराठी भाषाप्रेमींनी स्वतःची वोट बँक तयार करण्याचा निर्णय काही दिवसांपूर्वी जाहीर केला. याचं नेतृत्व सुभाष वेलिंगकर यांनीच केलं होतं. रोमी कोकणी विरुद्ध मराठी भाषिकांचा वाद सुरू असताना आता कोकणी साहित्यिक प्रकाश नायक यांनी यात उडी घेतली. त्यांनी सोशल मीडियावर मराठी विरोधात हेट स्पीच दिलंय. ज्यांना मराठी हवी आहे त्यांनी खुशाल महाराष्ट्रात जावं असे लोक गोव्यातील तरुणांची वाट लावण्यासाठी पुढे आले आहेत. त्यामुळे नीज गोवेकरांनी त्यांचा विरोध केला पाहिजे अशा आशयाची पोस्ट प्रकाश नायक यांनी एकतीस मार्च रोजी फेसबुकवरून व्हायरल केली आहे. आता मराठी भाषाप्रेमी डॉक्टर मधु घोडकिरेकर यांनी प्रकाश नायक यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीला अनुसरून म्हार्दोळ पोलिसांनी प्रकाश नायक यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकोणीस उपकलम एक उपकलम अ आणि उपकलम ब अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. त्यांच्यावरील गुन्हा सिद्ध झाल्यास त्यांना तीन वर्षांचा तुरुंगवास देखील भोगावा लागू शकतो. हा गुन्हा नोंद झाल्यानंतर देखील प्रकाश नायक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. माझ्यावर कितीही गुन्हे नोंद झाले तरी मी माझी भूमिका सोडणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. मी केलेल्या पोस्टला लॉजिक आहे, विरोध करणाऱ्यांनी लॉजिकली उत्तर द्यावं अशी नवी पोस्ट त्यांनी आता व्हायरल केली आहे.
गोव्यात कोकणी भाषेची चळवळ चालवण्यासाठी काही कोकणीवाद्यांनी एकत्र येऊन मार्च दोन हजार वीसमध्ये अखिल goa कोकणी शिक्षण संघटना स्थापन केली आहे. याच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून प्रकाश नायक यांनी काम पाहिले. ते सोशल मीडियावरून कोकणी भाषेच्या प्रसारासाठी झटत असतात. त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून मराठीला तीव्र विरोध करणाऱ्या पोस्ट नेहमीच व्हायरल केल्या जातात. अशा पोस्टवर डॉक्टर घोडकिरेकर यांनी आक्षेप घेतला आहे. मराठीबरोबरच हिंदूंच्या विरोधात ते पोस्ट टाकत असतात. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांना हिंदूंनी छळल्याची पोस्ट त्यांनी काही दिवसांपूर्वीच व्हायरल केली होती. आता त्याच अकाउंटवरून मराठी प्रेमींना महाराष्ट्रात जाण्याचा इशारा दिल्यानं म्हार्दोळ police स्थानकात त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.